नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. आजी आजोबा. आजी आजोबा यांचं प्रेम काही निराळच असतं नाही का? म्हणतात ना, नातवंड म्हणजे दुधावरची शाय असते त्यांच्यासाठी. खूप जिव्हाळा असतो त्या नात्यात. जे काही ते आई वडील म्हणून आपल्या मुलांसाठी करू नाही शकले, परिस्थितीमुळे किंवा कोणत्याही कारणामुळे, ते सगळं त्यांना आपल्या नातवंडासाठी करायचं असतं. त्यांचे हट्ट लाड पुरवायचे असतात, तर काही जणांना मुलांच्या बाबतीत घडलेल्या चुका सुधारायच्या असतात. असेच एक आजोबा होते, आपल्या नातवंडावर खूप प्रेम करणारे. खूप साधे होते ते. साधी राहणी, आजी नऊवारी साडी तर आजोबा झब्बा लेंगा अशी त्यांची जुन्या पद्धतीची राहणी. खूप प्रेमळ होते ते. असंच एकदा आम्ही शाळेतून घरी जायला बस स्टँडवर बसची वाट पाहत बसलो होतो आणि ते आजी आजोबा फळ विकण्यासाठी नेलेल्या रिकाम्या टोपल्या घेऊन तिथे टेकले होते. दमले असतील बिचारे. त्यांनी आपले नातू व नातीला जवळ बोलावलं. दोघं थोडे ओसावले, पण तेव्हा कळलं की त्या दोघांचे ते आजी आजोबा होते. पुढे बऱ्याचदा आम्ही बस स्टँडवर आजी आजोबाची गाठ पडायची. नातवंड त्यांच्याकडे जाऊन उभे राहायचे. खूप प्रेमाने त्यांचा संवाद होत असे. आणि कधी काही फळे टोपलीत उरले असतील तर ते नातवंडा आणि बऱ्याचदा आम्हा सर्व मुलांना देत असत. कधी बोर तर कधी चिक्कूच्या फोडी करून द्राक्षे असे जे फळ उरले असतील ते, आणि घरी न्यायला थोडी राखून ठेवत. उच्च जातीचे होते तसे ते, पण घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांच्या स्वतःच्या मुलाला जास्त शिकवू शकले नाही असं त्यांच्या बोलण्यातून कळलं. आणि त्यामुळे साधारण अशा नोकरीत मुलांना बेताचाच पगार होता. पण सरकारी नोकरी असल्यामुळे राहायला क्वार्टर्स होते. पण तिथेही आजूबाजूला कमी शिकलेले तर काही तितके संस्कारी लोक नव्हते. आजी आजोबांना नेहमी खंत वाटत असे की आपला मुलगा जास्त शिकला नाही. काही संगतीचा पण परिणाम असेल, पण त्यामुळे घराचा खर्च करून त्या दोघा मुलांना चांगलं शिक्षण देण्याची परिस्थिती नव्हती त्याची. आणि म्हणूनच आजी आजोबांनी ठरवलं की आपण धडधाकट आहोत आणि घर खर्च किंवा निदान मुलांच्या शिक्षणासाठी मदत होईल म्हणून त्यांनी फळ विकायला सुरुवात केली. सकाळी दोघेही फळभाज्याच्या बाजारात जाऊन तिथे फळ विकत घेऊन ते विकले जाईपर्यंत ठरलेल्या ठिकाणी बसून मग घरी जायला निघत आणि ते बस स्टँडवर यायची अशी वेळ गाठत की नातवंडाची भेट होईल. काही वेळा वाट पाहत बसून राहत असत. ऊन असो पाऊस असो त्याचा नेम कधी चुकत नसे. नातवंडाला पण घरच्या परिस्थितीची जाणीव होतीच. आजी आजोबा आपल्यासाठी एवढे कष्ट घेतात हे त्यांना कळत होते. ते दोघेही भाऊ बहीण मन लावून अभ्यास करत आणि हुशार देखील होते.
पुढे शाळेत शिक्षण संपवून कॉलेजमध्ये डिग्री पूर्ण करून त्या नातवाने नोकरी करायला सुरुवात केली. बहीण अजून शिकत होती. नातवाने आजी आजोबांना सांगितले, आता तुम्ही फळ विकायला जायचं नाही. खूप कष्ट केले तुम्ही आमच्यासाठी. तसे आता ते थकले पण होतेच. त्यांच्या कष्टाचं चीज झालं होतं. त्यांना कष्टाचं चांगलं फळ मिळालं होतं. त्यांना नातवाबद्दल व नातीबद्दल खूप अभिमान वाटत असे. खूप कौतुकाने ते सगळ्यांना त्यांच्या प्रगतीबद्दल सांगत असत. आज त्यांची जी खंत होती की आपण आपल्या मुलाला नीट शिक्षण देऊ शकलो नाही आणि त्याने आणि कुटुंबाने जे कष्ट भोगले त्याबद्दल पण त्यांना आता समाधान होतं की पुढची पिढी उच्च शिक्षित झाली, त्यामुळे त्यांना असा त्रास भोगावा लागणार नाही.
खरंच किती दूरदर्शी व कष्टाळू होते ते आजी आजोबा. फारसे शिकलेले नसूनही त्यांनी आपल्या अनुभवावरून शिकून त्यांनी पुढच्या पिढीला घडवण्यात हातभार लावला. असे समजदार आणि प्रेमळ आजी आजोबाला मिळायला भाग्य लागतं आणि तसं भाग्य सर्व नातवांना लाभो. कुटुंबामध्ये जिव्हाळा असला तर कुठलीही गोष्ट अशक्य नसते. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली असेल तर लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.